नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर लागू करण्यात येणारा महागाई भत्ता हा जून महिन्याच्या वेतनासोबत अदा करण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे जून महिन्यात कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक लाभ मिळेल. प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना 2% DA वाढीचा अधिकृत शासन निर्णय हा या महिन्याच्या शेवटपर्यंत निर्गमित केला जाईल. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जून महिन्याच्या वेतनासोबत वाढीव 2% DA दिनांक 1 जानेवारी 2025पासून DA फरकासह लागू केला जाणार आहे. दिनांक 1 जानेवारी 2025पासून लागू करण्यात येणारा DA राज्य पेन्शनधारकांना देखील DA फरकासह लाभ अदा केला जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.